नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी शुभ प्रभात. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. गणपत उघडे मराठी व्याकरण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, मराठीतील ज्येष्ठ श्रेष्ठ कवी कुसुमाग्रज अर्थातच विष्णू वामन शिरवाडकर यांना साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च बहुमानाचा पुरस्कार तो होता ज्ञानपीठ पुरस्कार 1987 साली मिळाला. त्यांचा काव्यसंग्रह होता विशाखा नावाचा काव्यसंग्रह. तुम्हाला कल्पना आहे, कवी कुसुमाग्रजांच्या अनेक कविता साता समुद्रा पलीकडे पोहोचलेल्या आहेत, किंबहुना त्यांचं साहित्य जगाच्या कानाकोपऱ्यात आहे. मग त्यातीलच जमीन आणि आगगाडी असेल, त्याचबरोबर प्रेम कोणावर करावं, त्याचबरोबर कणा नावाची कविता. आज मी तुम्हाला कणा नावाची कविता या ठिकाणी म्हणून दाखवणार आहे. कणा पहा, चला तर आपण सुरुवात करूया. ओळखलत का सर मला पावसात आला कुणी, ओळखलत का सर मला पावसात आला कुणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले, भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये असेच नवनवीन कविता घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. Happy thoughts, thank you.